Welcome to my live. स्वागत आहे सर्व लाईव्हमध्ये.
त्याचा हा प्रचंड महत्वाचा.
स्वागत आहे. एक नंबर लाईक डन. हर हर महादेव. स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये.
मी कोणाचा
खूप खूप स्वागत आहे सर्व लाईव्हमध्ये.
तुम्ही
सीमाताई नमस्कार. शिवपुत्र नमस्कार दादा. सर्व बंधू साष्टांग नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जेवण झालं का दादा? जेवण झालं का? एक नंबर लाईक डन, धन्यवाद. झाले का जेवण दादा? बोला सर्व दादांनी, स्वागत आहे सर्वांचं. मी निलेश आहे. हो निलेश दादा, वाटलंच मला. जेवण झालं का निलेश दादा? जेवण झालं आहे. हो का दादा? आमचं पण झालं दादा जेवण आताच. बोला. सोपन दादा स्वागत आहे. Like done. नमस्कार ताईसाहेब. नमस्कार दादा. मी आज लाईव्ह घेतली मी आज लाईव्ह घेतली नाही हो का? सोपान दादा जेवण झाले का? स्वागत आहे सोपान दादा लाईव्ह मध्ये.
निलेश दादा बोला, कसे आहेत? भालेराव दादा स्वागत आहे. रामकृष्ण हरी. Seema मॅडम रामकृष्ण हरी दादा, कसे आहेत दादा? झाले का जेवण? जेवण झालं का भालेराव दादा? बोला. भालेराव दादा आहेत का? कमेंट करा.
कल्पनाताई स्वागत आहे. नमस्कार सीमाताई, नमस्कार ताई, खूप खूप स्वागत आहे कल्पनाताई. कशा आहात? जेवण केले का हो माय? हो हो ताई, झालं जेवण. कल्पनाताई माझं झालं ताई, तुमचं झालं का? लाईक तीन नंबर, धन्यवाद. कशी आहेस? मी मस्त मजेत आहे ताई. मी बाहेर आलेले आहे, आत्यांकडे आले होते आज. तात्या दादा स्वागत आहे. नमस्कार तात्या दादा, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. झालं चॅनल ताई. कोणाचं तुमचं म्हणून झालं का ताई? कल्पना ताई मोनो झालं चॅनल ताई. कोणाचं तुमचं झालं का? झोपून लाईव्ह घेता का काय? नाही हो दादा, झोपून नाही लाईव्ह घेत, बसलेली आहे मी. मोबाईल झोपला आहे तात्या दादा. मी ते बसलेली आहे ना, मोबाईल झोपला आहे. तात्या दादा, तात्या दादा म्हणतायत कल्पना ताई नमस्कार. तात्या दादा म्हणतायत भालेराव दादा नमस्कार. हम्म, कल्पना ताई नमस्कार. झालं का जेवण? तात्या दादा म्हणतायत, कल्पना ताई म्हणतायत कॉंग्रॅच्युलेशन सीमाताई. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. तुमचा चॅनल माय हो ताई, हाफ म्हणून झाला आपला चॅनल. कल्पना ताई तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तात्या दादा म्हणतायत, कल्पना ताई म्हणतायत तात्या दादा हो चल तुमचा झाला का?
तात्या दादा जेवण झाले का? दादाने वरच बघून म्हणलं वाटतं, झोपून लाईव्ह घेता का? तात्या दादा thank you so much. ताई तुमचा वाढदिवस होता का? सॉरी कल्पना ताई, वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून तुम्हाला. धन्यवाद ताई. आज आपले माने दादा, काशी दादा कुठे गेले काय माहिती. अंकुश दादा, तायडे ताई, मनीषा वहिनी कोणीच नाही आले आज. गेला ना बाई. होऊन गेला ना बाई, सॉरी हो ताई, मला माहितीच नव्हतं. कल्पना ताई तुमचे व्हिडिओ एकच नंबर. हो, कल्पना ताईंचे पण व्हिडिओ छान असतात. मनीषा वहिनी शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला. नमस्कार हो सीमाताई, नमस्कार वहिनी, स्वागत आहे वहिनी लाईव्ह मध्ये. तुमचे पण आहे दादा आणि thank you हो. मनीषा वहिनी जेवण झालं का? तात्या दादा जेवण झालं का तुमचं सांगा. आवाज डबल येतोय. कल्पना ताई म्हणतायत तात्या दादा भारी व्हिडिओ बनवतात आता. हो हा ना. सीमाताई, कल्पना ताईंचा स्वभाव एकच नंबर आहे बरं. हो हो दादा, कल्पनाताईंचा स्वभाव खूप छान आहे. हे असं एकदम शब्दामध्ये जुळवून घेतात माणसाला कल्पनाताई. मनीषा वहिनी कुठे गेल्या? मनीषा वहिनी बोला. काशीदादा कुठे गेले? कल्पनाताई बोला.
मनीषा वहिनी म्हणतात चार नंबर लाईक डन. धन्यवाद वहिनी. तात्या दादा खूप खूप धन्यवाद. वहिनी दादा कुठे गेले आज? मनीषा वहिनी चार नंबर लाईक डन, धन्यवाद. वहिनी दादा कुठे गेले दादा? तात्या दादा thank you, तुमचे सारखे भाऊ भेटले हो. तात्या दादा thank you, तुमच्यासारखे भाऊ भेटले हो. किती पण तारीफ केली तरी कमी आहे ना Seema? हो हो कल्पनाताई बरोबर आहे. Seema ताई कशाला शंभर <laughs> शंभर वर्ष आयुष्य. मी नाव काढलं होतं आताच. मनीषा वहिनी, काशीदादा, माने दादा कुठे गेले सगळे म्हणून तोपर्यंत तुमची कमेंट आली, म्हणून म्हणलं तुमचं आयुष्य शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला. मनीषा वहिनी नमस् मनीषाताई नमस्कार. तात्या दादा म्हणताय. कल्पनाताई धन्यवाद. पण आयुष्य थोडं पाहिजे पण कीर्तिमान पाहिजे. एकच नंबर दादा. कल्पनाताई धन्यवाद. सर्वांनी लाईव्ह लाईक करा कोणी केलं नसेल तर. तात्या दादा आमच्या वहिनी कशा आहेत? बराबर. हा जय भोलेनाथ. काय जेवण केलं तुम्ही? भोलेनाथ दादा बाजरीची भाकरी, दही, चटणी, मटकीची आमटी, मटकीच्या डाळीची कांदा कांदा टाकून मस्तपैकी आमटी बनवलेली. धन्यवाद कल्पनाताई. खूप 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 धन्यवाद सपोर्टिंग माझ्यासाठी. धन्यवाद ताई. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. धन्यवाद. मनीषा वहिनी आमचे दादा कुठे गेले सांगितलं नाही हो तुम्ही. तात्या दादा म्हणताय शंभर वर्ष जगण्यापेक्षा पन्नास वर्ष जगायचं पण टॉप सर्वांशी चांगलं वागायचं, सर्वांशी चांगलं बोलायचं, प्रेमाने वागायचं. आयुष्य एकदाच आहे, पुन्हा नाही. बरोबर तात्या दादा, एकच नंबर. धन्यवाद ताई. तात्या दादा नमस्कार. तात्या दादा शंभर टक्के बरोबर म्हणतायत कल्पना ताई. मनीषा वहिनी पण गेल्या वाटतं. तात्या दादा म्हणतायत सर्वांचे चांगलं होऊ दे. तात्या दादा म्हणतायत सर्वांचे चांगलं चांगलं होऊ दे देवा, त्या पाठीमागे आपले चांगलं होईल अशी प्रार्थना मी देवाकडे करतो.
हं, लावून नाही तू काय कर. हा लावून.
बरोबर आहे दादा, खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद तात्या दादा. असं तात्या दादा, एखादी कमेंट चुकली तर काय नाही होत. माने दादा स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. शुभरात्री, good night.
Good night, third night.
कल्पना ताई, मी बोलतोय ते खरं आहे का खोटं आहे? शंभर टक्के खरं आहे दादा. आज सगळी आपली युट्युब फॅमिली कुठे गेली काय माहित.
हा लाव फोटो माझ्या
कल्पना ताई गेले आहेत दादा.
असं रातभर.
नवरत्न तेल डोक्याला लावायचं असते ते. सॉरी, कमेंट काय अडकतात. Good night, good night कल्पनाताई, Seema ताई गुड नाईट ताई. नाईट, शुभरात्री, बाय बाय.